नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक।
सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथे दोन शाळकरी मुले दगावली. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडली आहे. दोन मुलींच्या मृत्यूमुळे सोलापूर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. भाग्यश्री मेहत्रे वय सोळा, जिया महादेव मेहत्रे वय सोळा असे मृत्युमुखी झालेल्या मुलींची नावे आहेत. तर जयश्री महादेव मेहत्रे वय अठरा हिची परिस्थिती गंभीर आहे. नागरिकांवर ही वेळ येऊ नये म्हणून माकपचे जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले यांनी मागील दोन वर्षांपासून सातत्याने महानगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराविरुद्ध निवेदने दिली, तक्रारी व हरकती दिल्या, तरीही सर्रास पालिका प्रशासनाने याकडे डोळेझाक केली. परिणामी बाबू जगजीवनराम झोपडपट्टी येथील दोन शाळकरी मुलांना दूषित पाण्यामुळे आपला जीव गमवावा लागला. याला सर्वस्वी महापालिका प्रशासनच जबाबदार आहे. यासंबंधी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने राज्य समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाद्वारे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शिष्टमंडळात जिल्हा समिती सदस्य कॉम्रेड अमित मंचले व नागरिक उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट अनिल वासम म्हणाले, दूषित पाण्यामुळे दगावलेल्या निष्पाप शाळकरी मुलींच्या पाल्यांना आर्थिक मदत करावी, नागरिकांच्या आरोग्याची तपासणी व मोफत औषधोपचार द्यावेत, स्वतंत्र पाण्याचे आणि ड्रेनेजची लाईन करावी, ज्यांच्या हलगर्जीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडली अशा संबंधितांची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, तात्काळ प्रशासनाने हस्तक्षेप करावा, अन्यथा नागरिकांचा आक्रोश रस्त्यावरून व्यक्त होईल.
असं दिसतंय. आता मी लाईन चेक करायला इंजिनियरना सांगतो मी आणि मान्य आयुक्त महोदयांनी मला या ठिकाणी यायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी चेक केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई होईल त्याच्यामध्ये.
आणि याच्याकडे जे दुर्लक्ष केले, जे अधिकारी वगैरे होते, कित्येक वेळा त्यांना कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही, यांच्यावर काय कारवाई करणार सर?
याच्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांना मी रिपोर्ट देईन आणि याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल.
मोदी परिसरात पाणी पुरवठा करणारी पिण्याची पाईपलाईन ड्रेनेज चेंबरमधून घातली असल्याची बाब समोर आली आहे. येथील नागरिकांनी याबाबत माहिती देताना सांगितलं की ज्या दिवशी ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जातं त्या दिवशी चांगलं पाणी येतं, परंतु जोपर्यंत ड्रेनेज चेंबर स्वच्छ केलं जात नाही तोपर्यंत पिवळसर अस्वच्छ दूषित पाणी येतं. अशा घटना वारंवार घडत आहेत. महापालिकेचे संबंधित अधिकारी कर्मचारी याकडे डोळेझाक करतायत. यापूर्वी देखील अशा दुःखद घटना घडल्या आहेत असा आरोप देखील यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्यासमोर नागरिकांनी केला.
ईश्वर तुपदोळकर माझं नाव आहे. या या एरियामध्ये जगजीवन झोपडपट्टीमध्ये मागील एक वर्षापासून मी सतत महापालिका झोन अधिकारी यांच्याकडे पाण्याचं घाण पाणी, दूषित पाण्याबद्दल संदर्भात तक्रार केलो आहे मी. माझ्याकडे त्या- त्याबद्दलचा पुरावा पण आहे. ते लोक वारंवार निष्काळजीपणा करून दोन मुलींचा जीव घेतलेला आहे दादा सध्यापर्यंत, आणि एक मुलगी सिरियस आहे. या बाबतीत जबाबदार पूर्णपणे महापालिकेचा आहे असं समजतो मी, कारण आम्ही जर तक्रारदार तक्रार केलो तर त्याचं गंभीर दखल घेणं भाग होतं, पण ते काही लोक अधिकारीच्या निष्काळजीपणामुळे आज दोन लोकांचा जीव गेलेला आहे.
आम्ही वारंवार जाऊन झोनमध्ये जाऊन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केले, साहेब लोक फोन उचलत नाहीत आमचं. हे याच्या अगोदर पण आता किती वेळ झालेले आहे, म्हणजे आमच्याकडे पुरावा पण आहे. ते गाळ काढा, पाईप पाण्याचं पाईपलाईन बदला म्हणून आम्ही सविस्तर पूर्ण आम्ही आम्हाला जिथपर्यंत होतं आम्ही तिथपर्यंत सगळं सांगितलं आहे, पण कोणच ऐकलं नाही आम्हाला. आज दोन जीव गेले तर सगळ्यांना झालेला जागाले आहे. तर आयुक्त साहेबांनी त्या उपायुक्त साहेबांना पाठवलं होतं, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे, कारण आमच्याकडे कमी तर दुर्लक्ष तरी केले नाहीत आमच्याकडे ते.
आता उपायुक्तांनी काय काय पाहणी केली तुमच्याकडे?
आता उपायुक्त साहेबांना सगळं मी चेंबर कुठून ज्या लाईन मिक्स होत आहे ते सगळं संपूर्णपणे दाखवलेले आहे त्यांना. तिने त्या बाबतीत योग्य कारवाई करतो असं आम्हाला त्या आशा सांगितलं दाखवलेत आशा. जोपर्यंत ते पूर्णपणे कर्तृत्वात येत नाही तोपर्यंत तर आम्हाला कळणार नाही. पण त्यांच्या आश्वासनाला आम्ही शेवटी नाही, त्यांच्या आश्वासनाला कमीत कमी आम्ही बळी पडणार नाही असं होऊ नये. कमीत कमी दोघांचे गेले, उद्या वीस लोकांचा जीव जाण्याची हरकत आहे इथं. आणि लहान मुलींचा कॉलरा ते संडास जुलाब संडास जुलाब पाणी सगळं ते ड्रेनेज लाईनचं मिक्स हो ते त्यामुळेच होतं शंभर टक्के.
या दुर्दैवी घटनेविषयी संताप व्यक्त करत मारेप्पा कंपली यांनी या घटनेविषयी प्रशासनाचा निषेध व्यक्त केला.
प्रभाग सोळा मोदी जगजीवनराम झोपडपट्टी येथे दूषित पाण्यामुळं किंवा अन्य कारणामुळं पाच मुली ॲडमिट होते सिव्हिलमधून, त्यातून दोन एक्सपायर झाले आणि तीन सिरियस आहेत, त्यांना I C यूमध्ये भरती केलेले आहे आता.
अजून दोन तीन सिरियस आहे, सिरियस आहे ते.
तर एक नेमकं मृत्यू कशामुळे झाले, पी एम न केल्यामुळं आम्हाला समजू शकलं नाही. म्हणून आज जे गरीब लोकांचा मृत्यू झाले, गरीब मुलींचा मृत्यू झाले, त्यांना महापालिकेने काहीतरी म्हणजे आर्थिक सहाय्य करावं अशी म्हणजे आयुक्त साहेबांना विनंती करतो. आणि जे काय अधिकारी लोक इथं दूषित पाण्यामुळं जे ड्रेनेजचा वास येत आहे आणि वारंवार तक्रार करूनसुद्धा अधिकारी लोक म्हणजे त्याच्याकडे डोळेझाक करून म्हणजे आम्हाला आमचं काम केलं नसल्यामुळं इथं आज असं परिस्थिती घडली असं आम्ही म्हणू शकतो. म्हणून तरी अधिकाऱ्यांना, आयुक्त साहेबांना विनंती करतो की अधिकाऱ्यांना योग्य ते कारवाई करून ड्रेन लवकरात लवकर ड्रेनेजचं काम करून द्यावे अशी विनंती करतो.
करणं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतर लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत ए- एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं, पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की हे जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिना किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं.
मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस ह्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर ना आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे.
राम झोपडपट्टी मध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी पावली आहे. सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे, त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर दुरुस्ती झाली नाही, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. ह्या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोन मध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहित नाही. खरं तर पाऊस उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झाले पाहिजेत.
पण हे सरकार याबाबत गंभीर नाहीये आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे आहे ते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात. कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा, शासनाचा निष्काळजीपणा. मुख्यमंत्री अनेकदा आलेत, उपमुख्यमंत्री अनेकदा आले, त्यांचं सरकार आहे, पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाहीयेत. या गोष्टीचा मी धिक्कार करते. ती मुलगी जी गेली आहे, अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे, अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे. असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही. आणि ह्या मुलींचा, सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत. त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो उणीव आहे ती कोण भरून काढणार? आणि ताबडतोब.